श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वास्तूची एक ठराविक दिशा आणि योग्य जागा असते. त्यानुसार त्याची रचना घर बांधताना करायची असते. कधीकधी वस्तूंना चुकीच्या दिशेला ठेवल्याने घराच्या व्यक्तींना ती वास्तुदोष लागू होतो. त्यामुळे घरातील लोकांच्या आयुष्यात एकामागे एक अडचणी वाढत जातात. त्याचा परिणाम त्यांच्या आर्थिक स्थितीवर होऊ शकतो. तसेच कुंडलीतील ग्रह देखील कमजोर होऊ शकतात. आज आपण घरातील बेडरूम आणि बाथरूमची योग्य दिशा संदर्भात माहिती घेणार आहोत. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार बाथरूमची जागा, बेडरूमची जागा वास्तुशास्त्रानुसार चुकीचे काय आहे आणि बरोबर काय आहे योग्य पद्धतीने जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेडरूममध्ये बाथरूम नसावे का? वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये कधीही बाथरूम नसायला हवे, कारण दोन्हीही ऊर्जा एकमेकांपेक्षा वेगळी असते. जर तुम्ही ऊर्जेचा आदान-प्रदान झाले तर याचा परिणाम घरातल्या लोकांच्या आरोग्यावर होतो. याशिवाय आर्थिक हानी देखील आपल्याला सोसावी लागते. कोणत्या दिशेला बाथरूम नसावे? वास्तुशास्त्रानुसार बाथरूम कधीच पूर्व उत्तर दिशेला बांधू नका. बाथरूमसाठी दक्षिण पश्चिम दिशा उत्तम असते. याशिवाय बाथरूमला एक खिडकी देखील हवी आहे. बाथरूमला कधीही डार्क रंगाचे टाईल्स लावू नका. जर तुमच्या बेडरूममध्ये बाथरूम आहे आणि त्याचा दरवाजा बाथरूमच्या दिशेला खुलतो तर अशा वेळी बाथरूमचा दरवाजा नेहमी बंद ठेवावा. शौचालय आणि स्नानघर कधीही एकत्र असू नये. दोन्ही वेगवेगळे बनवले पाहिजे, अन्यथा यामुळे कुंडलीतील राहू आणि चंद्र ग्रह कमजोर होऊ शकतात. स्नानघर पूर्व दिशेला बांधले पाहिजे आणि पाणी वाहण्याची दिशा उत्तर दिशेला असली पाहिजे. एवढं लक्षात ठेवून घर बांधावे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.